Ajit Pawar गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत दिवसेंदिवस भर पडत चालली आहे. यामुळे धनंजय मुंडे हे आपला राजीनामा देणार का याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. अशातच आता पुन्हा एकदा धनंजय मुंडे अडचणीत आलेत. मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून आमदारकीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना शपथपत्रात अनेक बाबींची माहिती लपवली असल्याचा आरोप केला जातोय. हेच प्रकरण त्यांच्या अंगलट आलंय. मुंडे यांच्या विरुद्ध राजाभाऊ श्रीराम फड यांच्याकडून दाखल करण्यात आलेल्या निवडणूक याचिकेच्या अनुषंगानं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती अरुण पेडणेकर यांनी प्रतिवादींसह मुंडे आणि इतर उमेदवारांना नोटीस बजावण्याचा आदेश देण्यात आलाय. आता या निवडणूक याचिकेवर 20 फेब्रुवारी रोजी पुढील सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणीकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. एकीकडे धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांचा राजीनामा मागितला जातोय, तर आता दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी शपथपत्रात अनेक बाबींची माहिती लपवली असल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळे धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद पुन्हा एकदा धोक्यात आलंय. जर धनंजय मुंडे यांनी शपथपत्रात अनेक बाबींची माहिती लपवली असल्याचं समोर आलं तर मुंडे गोत्यात येऊ शकतात. नाईलाजानं त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल असं बोललं जातंय. यावर मुंडे काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. Bureau report, Maharashtra news 24.